Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हे रताळे घेतलेले आहेत. या रताळ्यामध्ये आपण पाणी न टाकता आपण हे रताळे उकडून घेणार आहोत. उकडून म्हणा किंवा भाजून म्हणा, आपण हे पाण्याचा वापर थोडासुद्धा करायचा नाही. पहा, हे पहा, हे रताळे आपण कढईमध्येच ठेवलेले आहेत. अशा पद्धतीत ठेवून दिलेले आहेत या कढईचे. हे पहा, ह्या रताळ्याची साल नाही काढायची, कारण साल जर काढून आपण उकडून म्हणा किंवा भाजून घेतले तर काळे पडतात. त्यासाठी आता आपण हे असे रताळे ठेवून घेतलेले आहेत आणि याच्यावरती फिक्स जे झाकण बसेल तुम्ही ते झाकण ठेवून मस्त 10-15 मिनिट तयार करून घ्या, खूप छान लागतं. हे पहा, आपल्याला मधून मधून चेक करायचं आहे. अशी आपल्याला पलटी सर्व ह्याला देऊन घ्यायची आहे मधून मधून. आणखीन डब्बल आपण झाकण ठेवून घेऊ. झाकण काढताना खूप दमानं काढा. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे करू शकतात. कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि कुकरमध्ये हे करायचं. अशा पद्धतीत भाजून म्हणा किंवा उकडून म्हणा, तुम्हाला जशी ही पद्धत सोपी म्हणजे वाटेल तशा पद्धतीत करा.
हे पहा, मगासारखंच आणखीन आपण एक 10 पलटी देऊन घेऊ या रताळ्याला. पहा कसे कलर बदलत आहेत. पहा कसे डाग तयार होत आहेत या रताळ्यावरती. पाण्यामध्ये जर आपण उकडून घेतो म्हणलं तर चांगले नाहीत लागत.
O
हे पहा, आणखीन डब्बल आपण झाकण ठेवून देऊ. हे पहा, आता आपले रताळे भाजून तयार झाले का आता आपण चेक करून पाहू. न पाणी टाकता हे भाजून तयार आहेत. पहा किती मस्तपैकी आपले हे रताळे कढईमध्ये आपण भाजून घेतलेले आहेत. पाण्याचा वापर एक थेंबसुद्धा नाही. खूप छान रताळे भाजलेले आहेत. आता आपण शेगडी बंद करून घेऊत आणि हे काढून घेऊत आता आपण. हे पहा किती मस्तपैकी आपले हे न पाणी वापरता रताळे उकडून भाजून तयार आहेत. मस्तपैकी हे का ह्याची अशी गरम आहेत, साल काढून घ्यायची. याची वरची साल आधी काढायची नाही, कारण की ही साल जर काढून आपण हे केलं उकडून किंवा भाजून घेतले तर काळे पडतात.
आता मस्तपैकी असे काढून घेऊ सर्व. पहा किती छानपैकी तयार झालेले आहेत. तुम्ही हे रताळे असे पण खाऊ शकतात, पाण्याचा वापर नसल्यानं खूप गोड लागतात. याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ, दूध, हे पहा मस्तपैकी आपले हे रताळे खाण्यासाठी तयार आहेत. किती छान आणि गोड पण खूप जास्त लागते, कारण की याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केला नसल्यानं त्याच्यामध्ये जे गोडवा आहे त्या रताळ्यामध्ये तसाच गोडवा आहे. आणि पाण्याचा जर वापर केला तर खूपच असे पानसट लागतात, त्याचा जे गोडवा आहे ते पाण्यामध्ये जातो. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.